नमस्कार, आपण पाहतोय की दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदीजींनी एक सभा घेतली विकास कामांच्या उद्घाटनाच्या संदर्भामध्ये. ही सभा जी आहे प्रचंड अशी मोठी करण्याचा प्रयत्न इथलच्या शासनानं केला. त्यासाठी आपण पाहतोय की शासकीय यंत्रणा कामाला लावून गावोगाव बसेस सोडण्यात आल्या आणि लोकांना गोळा करून जळगावला घेऊन जाण्याचा प्रयत्न करण्यात आला. परंतु आपण पाहतोय की जेव्हा वेगवेगळ्या मीडियाच्या माध्यमातून ही सभा महाराष्ट्रातील लोक पाहत होते त्यावेळेला त्या ठिकाणी सगळा शुकशुकाट होता, सगळ्या खुर्च्या रिकाम्या होत्या. अशी परिस्थिती खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या भाषणाच्या वेळी निर्माण होणं म्हणजे कुठेतरी चुकतंय, हे सरकार कुठंतरी बॅकफूटवर गेलंय, हे आता कुठंतरी स्वीकारायची वेळ आलेली आहे. आणि महाराष्ट्राच्या लेवलला आपण जेव्हा विचार करतो त्यावेळेला ही परिस्थिती का निर्माण झाली याचं प्रमुख कारण जर आपल्याला पाहायचं असेल इतर कारणाबरोबर तर त्यातलं प्रमुख कारण एक आहे, म्हणजे ते म्हणजे मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवण्यामध्ये हे सरकार सपशेल अपयशी झालेलं आहे आणि केवळ फसवणूक करण्याचं काम करत आहे. ही भावना जी आहे मराठा समाजाची झालेली आहे, प्रचंड असा रोष सरकारच्या बाबतीमध्ये मराठा समाजामध्ये निर्माण झालेला आहे. आणि जेव्हा आपण पाहतोय की विधानसभेचं आता अधिवेशन चालू होतं, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा कुठेही मराठा आमदार असतील किंवा इतर आमदार असतील किंवा या विधानसभेचं कामकाज आहे, या कामकाजात अनेक निर्णय घेण्यात आले, परंतु मराठा समाजाच्या आरक्षणावर जे आहे कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही. कशासाठी हे सगळं चाललेलं आहे यावर काही चर्चा झालेली नाही आहे आणि कुठलाही तोडगा काढण्याचा प्रयत्न करण्यात आला नाही. कुठलाही आमदार आक्रमकपणे बोलला नाही. हां, बोलला, परंतु कुठंतरी मनोज जरांगे पाटील कसे चुकले आणि आमच्या प्रमुखाला, पक्षातील प्रमुख व्यक्तीला कसा त्रास झाला किंवा त्याला कसं वाईट बोललं गेलं आणि त्यासाठी एस आय टी नेमण्यासाठी आपण पाहतोय आक्रमकपणा विधानसभेमध्ये दिसला आणि सर्वानुमते सर्वांच्या अनुमतीने आपण पाहतोय की एस आय टी कशी लागू करण्यात आली आणि मनोज जरांगे पाटलांना कुठंतरी त्याच्या माध्यमातून चौकशीचे आदेश देण्यात आले. हे सगळं प्रकरण जे आहे महाराष्ट्रातला मराठा समाज उघड्या डोळ्यांनी पाहत होता आणि महाराष्ट्रातल्या समाजाला हे समजायला लागलं की आपलं कोणीही नाही, आपल्यासोबत हे सरकार नाही आहे, आपला आवाज जो आहे यांच्या कानापर्यंत जात असून सुद्धा हे ऐकण्याचा प्रयत्न करत नाही आहेत. दिल्ली तर कसल्याही प्रकारचं लक्ष देत नाही आहे. नरेंद्र मोदी दोन चार वेळेस इथं या ठिकाणी येतात, परंतु कधीही मराठा समाजाला आश्वासित करत नाही आहेत. ही सगळी परिस्थिती जेव्हा समाज पाहतोय त्यावेळेला अशा पद्धतीनं खुर्च्या रिकाम्या दिसत आहेत आणि आपल्याला मराठा समाजाचा रोष किंवा मराठा समाजाचा कल जो आहे तो कुठं बदललेला आपल्याला दिसतोय. आज तालुक्या तालुक्यामध्ये, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मिटिंगा घेत आहे मराठा समाज, कारण याला आपण पाहतोय की ज्या घडामोडी या कालावधीमध्ये घडलेल्या आहेत, एक म्हणजे आपण पाहतोय की एस आय टीच्या माध्यमातून चौकशी मनोज जरांगे पाटलांची करणं, ही गोष्ट जी आहे मराठा समाजाच्या जिवारी लागलेली आहे. असा कोणता गुन्हा मना मनोज जरांगे पाटलांनी केला ज्यांना की तुम्ही अगदी गुन्हेगाराच्या पद्धतीनं चौकशी लागू करताय? हा विषय जो आहे मराठा समाजांना बिलकुल म्हणजे आवडलेला नाही आहे. दुसरी गोष्ट आपण पाहतोय की कुठलाही आमदार जेव्हा म्हणजे विधानसभेमध्ये बोलत नाही आहे, मग या आमदारासाठी आम्ही का लढायचं? ही उदासीनता जी आहे आमदारासाठी आणि या राजकारणाबद्दल मराठा समाजामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण पाहतोय की सदावर्तेसारखे किंवा ते बारसकर, ते तिकडे आपण पाहतोय ते वानखेडे, असे जी पिलावळ जी आहे जी पुढे येऊन आपण पाहतोय की मनोज जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते चिरडण्याचा प्रयत्न केला जातोय. हे कुठंतरी मराठा समाजाचं म्हणजे आंदोलन जे आहे हे कुठंतरी चिरडण्याचा प्रयत्न होतोय. ही बाब जी आहे ही प्रकर्षानं मराठा समाजाला कळू लागली. मराठा समाज हे शांततेत हे सगळं चित्रण जे आहे डोळ्यानं पाहत होता आणि आतल्या आत विचार करत होता. ज्यांच्यासाठी हे आपले आहेत असं म्हणून आपण लढत होतो, ज्यांना दादा काका मामा असं म्हणत होतो, ते लोक आपला कसल्याही प्रकारचा विचार करत नाहीत याची जाणीव जी आहे मराठा समाजाला झाली. आणि म्हणून आपण पाहतोय की जिल्हा असो तालुका असू द्या, या ठिकाणी आता मराठा समाज एकत्रित येतोय आणि एक ठरवतोय की आता येणाऱ्या कालावधीमध्ये निवडणुकांना कसं सामोरं जायचं. कुठल्याही नेत्याच्या, तो मराठा नेता असो किंवा इतर नेता असो, त्या नेत्याच्या पाठीमागं फिरायचं नाही. हा निर्णय सगळ्यांनी घेतलेला आहे. कोणाला दादा काका म्हणायचं नाही आणि कोणासाठी म्हणजे प्रचारालाही काम करायचं नाही, हे ठरवलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब जी ठरवलेली आहे ती म्हणजे आपण पाहतोय की हिंगोलीमध्ये तर आज पाहतोय मी दिवसभर चर्चा तीच आहे की हिंगोलीमध्ये तिथलच्या गावगावच्या लोकांनी असं ठरवलेलं आहे की गावातून पाच उमेदवार लोकसभेला उभे करायचे. आता त्यासाठी लागणारी रक्कम गावातून सगळ्यांनी गोळा करायची आणि त्यांना लागणारी इतर रक्कम बी असेल ती सगळी गोळा करून मराठा समाजासाठी लढायचं. आजपर्यंत दुसऱ्यासाठी लढत आलो, आजपर्यंत आपण ज्यांना आमचा नेता म्हणून लढत आलो, आता समाजासाठी लढायचं ही भावना जी आहे मराठा समाजामध्ये आता निर्माण झालेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. केवळ आणि केवळ या लोकसभेमध्ये मराठा समाजाचा आवाज आता फक्त महाराष्ट्रापुरता नाही तर दिल्लीच्या कानापर्यंत नेऊन पोहोचवायचा आहे आणि त्यांनाही याची जाणीव करून द्यायची आहे की मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत जर तुम्ही बोलत नसाल तर आम्हाला तुमच्या या लोकसभांच्या निवडणुकामध्ये सुद्धा रस नाही आहे, आम्ही याच्यामध्ये बिलकुल सहभागी होणार नाही आहेत. याचं करत असं काही करायचं असेल आम्हाला तर ते आम्ही या लोकसभांच्या निवडणुका ज्या आहेत त्या फेल करणार आहेत. अशा पद्धतीची भावना जी आहे मराठा समाजाची झाली आहे. आणि सगळी मांडणी आपण पाहतोय किंवा सगळं म्हणजे गनिमी कावा ज्यांना त्यांनी नाव दिलेलं आहे, छत्रपती शिवरायांचा गनिमी कावा हा मोठ्या प्रमाणामध्ये वापरण्याचा प्रयत्न, तुम्ही कुठलेही प्रयत्न करा, आता मराठा समाज जो आहे खूप जागरूक झालेला आहे. कुठलेही प्रयत्न करा, कसाही फोडायचा प्रयत्न करा, तोडायचा प्रयत्न करा, मराठा समाज तुम्हाला बरोबर छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्याने तुमच्या समोर सोबत जे आहे लढताना दिसेल. आणि तुमच्या प्रत्येक वार ज्या पद्धतीने तुम्ही राजकीय लोक करतायत ना, त्या प्रत्येक वाराला पलटवार करण्याची ताकद आता मराठा समाजामध्ये प्रत्येक म्हणजे समाजातल्या नागरिका नागरिकापर्यंत पोहोचलेली आहे. कारण मनोज जरांगे पाटलांपासून ते अगदी मराठा समाजातल्या अगदी बालकांपर्यंत ही भावना निर्माण झालेली की आता नाही तर कधीच नाही, हे सरकार आमचा आवाज जर ऐकत नसेल, जर आमच्या मागण्या जर मान्य होत नसतील, आमची परिस्थिती जर कुणाला कळत नसेल, तर मग आम्हाला तुमच्यासोबत राहून तरी काय उपयोग आहे, मग आम्हाला आमचाच विचार करावा लागेल. आणि आपण पाहतोय की सर्व मराठा बांधव जे आहेत अशा पद्धतीनं गावोगाव खेड्यापाड्यात मराठवाड्यात अगदी पूर्ण बांधणी या ठिकाणी झालेली आपल्याला पाहायला मिळते. काल बारामतीमध्ये, आज बारामतीमध्ये कार्यक्रम चालू आहे, त्या ठिकाणी सुद्धा मराठा समाजानं पूर्णपणे आपण पाहतोय की याकडे दुर्लक्ष केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. मराठा समाजाची ही सगळी ग गनिमी कावा जो आहे आता वेळोवेळी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि या संदर्भातल्या सगळे अपडेट्स जे आहेत अगदी विश्लेषणात्मक या चॅनलवर आपल्याला ऐकायलाही मिळणार आहेत. तेव्हा ही चर्चा आपल्याला कशी वाटली नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.